नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जनसहयोग सेवाभावी संस्था, media charitable trust foundation, magic voice यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हॉटेल विसावा सभागृह, ज कन्याशाळेसमोर, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी निमंत्रक म्हणून यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये इंजिनियर आर डी मगर, नगर माजी नगरसेवक मोहम्मद गोस झैन, उद्योजक समाजसेवक बशीर भाई, पत्रकार मदन कोले, माजी नगरसेवक जान मोहम्मद मिठ्ठू आणि औरंगाबाद येथून आलेल्या सामाजिक कार्यकर्ता शकीला पठाण यांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा पार पडला. सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज यांना महाराष्ट्र आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष महमूद खान, मोईन खान, फिरोज खान, प्राध्यापक अरुण पडघन, आझमत खान, आसिफ हुसेन अन्सारी, कलीम हाशमी, हुसेन खान, मास्टर रहीम, फिरोज खान, रफीक खान, शहाबाज खान मान्यवर उपस्थित होते.
अब के बरस तुझे धरती की रानी कर देंगे. अब.